स्वागत आहे मित्रांनो आपल्या एका आणखी नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण police character certificate म्हणजे आपण चरित्र प्रमाणपत्र असं म्हणतो, हे सर्टिफिकेट तुम्ही घरबसल्या डाउनलोड कसं करायचं याविषयी पण माहिती घेऊया. तुम्हाला याचं सगळं आपल्याला गुगलवर आणि सर्च करायचं तुम्हाला police character certificate, ही तुमच्यासमोर पहिली वेबसाईट येईल. तुम्हाला या पहिल्या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुम्ही फॉर्म स्वतः भरला असेल, तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे आणि तुमचा पासवर्ड एंटर करायचा आहे. जर तुम्ही पासवर्ड विसरले असाल, तुम्हाला इथे ऑप्शन आहे फॉरगेट पासवर्डचा, तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, सबमिट करायचा आहे. तुमच्यासमोर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून तुम्ही नवीन पासवर्ड जो आहे तुमचा जनरेट करायचा आहे. आता मी पुन्हा एकदा होम टॅबवर येतो आणि तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो तुम्ही फॉर्म भरताना एंटर केला तर तुम्हाला ते टाकायचा आहे. इथे तुम्हाला तुमचा कॅप्चा एंटर करायचा आहे आणि तुम्हाला लॉगिन बटनवर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, इथे तुम्हाला तुमचं डॅशबोर्ड ओपन झाला आहे. इथे तुम्हाला तुमचं फॉर्म पाहायला भेटत आहे. इथे तुम्हाला खाली दिसत आहे की application status at local police station हे अप्रूव्ह झालं आहे. म्हणजे तुमचं जे कॅरेक्टर सर्टिफिकेट आहे ते आता अप्रूव्ह झालं आहे. तुम्हाला हा जो ॲप्लिकेशन I D आहे हा तुम्हाला कॉपी करायचा आहे इथून आणि कॉपी केल्यानंतर तुम्हाला इथे लेफ्ट साईडला यायचं आहे. इथे डाउनलोडचा ऑप्शन आहे, इथे तुम्हाला प्रिंट सर्टिफिकेटचा ऑप्शन तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन I D जो आहे ते तुम्हाला पेस्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे एकदा सेटिंग करायची आहे ब्राउझरमध्ये. तुम्हाला या वरच्या साईडला यायचं आहे. इथे जे डॉट दिसत तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला इथे साईट सेटिंगवर यायचं आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला जे ऑप्शन आहे याच्यामध्ये पॉपअपचं, ते पॉपअपच्या ऑप्शनवर तुम्हाला जे आहे इथे अलाव करायचं आहे. हे पॉपअप अँड रिडायरेक्ट ऑप्शन आहे, हे तुम्हाला जर ब्लॉक असेल तर तुम्हाला याला अलाव करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला पुन्हा इकडे डॅशबोर्डवर यायचं आहे आणि तुम्हाला सर्च करायचं आहे. सर्च केल्याबरोबर मित्रांनो तुमचं जे सर्टिफिकेट आहे ते डाउनलोड होऊन जाईल. इथे बघू शकता तुम्ही, हे सर्टिफिकेट जे आहे मी इथे डाउनलोड केलेलं आहे. तर तुम्हाला ते पॉपअप सेटिंग ऑन करायचे तेव्हाच तुमचं हे सर्टिफिकेट डाउनलोड होईल, अदरवाईज ते सर्टिफिकेट तुमचं डाउनलोड होणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या तुमचं पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट जे आहे ते डाउनलोड करू शकता. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.